हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मना रे या आपल्या पॉडकास्टच्या नव्या भागात मी अंकिता तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो.
आणि मी श्रद्धा.
श्रद्धाताई, परवा माझ्या मैत्रिणीशी मी बोलत होते आणि मी कुणाबद्दल तरी तिला सांगत होते आणि माझं असं असतं की मी एखाद्या व्यक्तीबद्दल एक विशिष्ट काळ खूप बोलते. तिनं ऐकून घेतलं माझं सगळं आणि मग म्हणाली, हळू, शांत, सीमारेषा, जरा काळजीपूर्वक. आणि मी होती की काय बोलतीयस तू? ती अशी होती की नाही, हे बघ, तुझ्या खूप अटॅच्ड ह्या लिस्टमध्ये तू माणसं वाढवायला लागलीस ना की मला काळजी वाटायला लागते.
बरं.
आणि मी अशी होते की का? म्हणाली, मग त्यांचं सगळं दुःख सगळं सुख हे तुझ्याच डोक्यावरती आहे असं समजून आपण वागायला सुरुवात करतो ना.
हं.
मी अशी होते की हां, हे मी करते, पण मग अटॅच होणं म्हणजे वेगळं काय असतं? तेच असतं ना, एखाद्यावरती आपलं प्रेम आहे, एखाद्याची आपल्याला काळजी वाटते, एखाद्याबद्दल आपल्याला आपुलकी आहे, तर मग या सगळ्या गोष्टी आल्याच.
हं. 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 हं.
ती अशी होती की अगं हो, पण ही अटॅचमेंट एका पॉइंटला भीतीदायक पण असते.
हां, खरं आहे हे.
हां, हे बरोबर आहे, पण मग मी अशी होते की एस्पेशली जेव्हा मी माझ्यापेक्षा थोड्याशा लहान पुढच्या जनरेशनच्या मुलांबरोबर कधी कधी गप्पा होतात किंवा कधी कधी डिस्कशन्स होतात, तर ती अशी असतात की नाही बाबा, attachment is not a cup of my tea, we maintain a certain distance, we are happy with that.
हं. हं.
कारण Attachmentsची भीती वाटते अगेन.
हं.
मग माझं असं झालं की अरे, ही खरंच एवढी भीतीदायक अशी गोष्ट आहे Attachments. इथूनच सुरुवात करूया.
हो, म्हणजे आजचा आपला विषय आहे अटॅचमेंट.
परफेक्ट.
हे बघ, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की अति तेथे माती.
हम्म हम्म
हं. म्हणजेच काय, अटॅचमेंट काही वाईट गोष्ट नाही आहे, पण जेव्हा ती प्रमाणाबाहेर होते आणि आणखीन एक त्याला आपण स्टार जोडूया, ती फक्त एकाच बाजूनी असते, तेव्हा ती त्रासदायक ठरते.
हो. हम्म करेक्ट करेक्ट.
हं. आता अटॅचमेंट म्हणजे काय नक्की? तर जवळीकता. आपण मराठी शब्द वापरूया म्हणजे ते पटकन लक्षात येईल.
येस.
आपण प्रेम वगैरे म्हणालो की मग फार फार पुढे जातं, ते डेप्थ येते त्या रिलेशनला.
हा, आणि ती वेगळी कॉनोटेशन्स आहेत त्याची.
हां, तर आपण जवळीकता म्हणूया.
येस.
आता तू ज्यांचा उल्लेख केलास की आत्ताच्या तरुण पिढीतली मुलं, ते म्हणतात की आम्हाला अटॅचमेंटची भीती वाटते, पण ते कुठेतरी अटॅच झाले आणि मग तिकडे काहीतरी गडबड झाली म्हणूनच तर त्यांना भीती वाटायला लागली.
हम्म करेक्ट.
म्हणजेच काय, तर अटॅचमेंट किंवा कोणाशी तरी जवळीकता हा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे आणि तो तुम्हाला टाळता येत नाही.
बरोबर. करेक्ट.
हां, कदाचित तुम्हाला काही वाईट अनुभव येतात आणि मग तुम्ही तेवढ्यापुरते असा स्टँड घेता की आता मी कोणाशी अटॅच होणार नाही, पण हे शक्य नाही आहे.
हम्म
म्हणजे ही जी अटॅचमेंट नावाची गोष्ट आहे ही माणसाच्या आयुष्यात केव्हा आली? जेव्हा आपण सामाजिक प्राणी बनलो आणि आपण एका गटात राहायला लागलो. मग हे कधी शक्य झालं? तर अगोदर जवळीकता निर्माण झाली आणि जवळीकता निर्माण झालेली माणसं एका गटात राहायला लागली.
हम्म.
म्हणजेच काय, तर हे जे आपलं सोशल होणं आहे हे कुठून सुरुवात झालं? नाते वगैरे नंतर आले.
हो हो, त्याला लेबलं नंतर लागली ना.
माणसाचं सोशलायझेशन जे झालं ते अटॅचमेंट याच फिलिंगमधून झालेली आहे आणि मग त्याचं पुढं दृढ नात्यात होणारं रूपांतर.
हम्म. हम्म.
मग आता अटॅचमेंट तेव्हापासून जर आपल्यामध्ये असेल तर मग आपण ती आता आपल्या आयुष्यातून अशी काढून अशी नाही टाकून देऊ शकत.
बरोबर.
हां, तिचं प्रमाण आपण कमी जास्त ठेवू शकतो.
हम्म.
माणसापरत्वे आपण ठरवू शकतो की नाही याच्याशी चार हात लांबून नाही, इथे आपण आरामात आत जाऊ शकतो, इथे अंदाज घेऊन आत जाऊ शकतो किंवा इथे बिनधास्त जाऊ शकतो.
हां. येस.
असं आपण वेगवेगळ्या प्रकाराने त्याच्या लिमिटेशन्स ठरवतो.
हम्म.
ते फक्त आपल्यावर अवलंबून आहे का? नाही, तर ते समोरच्या व्यक्तीवर पण अवलंबून आहे.
बरोबर.
म्हणून आपण अटॅचमेंट टू डायरेक्ट डिटॅचमेंटला नाही जाऊ शकत आपण.
करेक्ट.
तर ही झाली अटॅचमेंट आणि ती कुठून आली?
ओके.
आता बघ, आजी किंवा आपल्या त्या पिढीतली जी लोकं आहेत त्यांच्याशी जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते सांगतात बघ की आमचं असं नव्हतं बुवा, गच्चीच्या त्या टोकातला माणूस सुद्धा आमच्याकडे यायचा, संध्याकाळी बसायचा, कोणी कोणाच्या घरी फोन न करता जायचं, घराचं दार उघडं असायचं, घरात एवढी मोठी माणसं असायची.
हो. हो.
म्हणजे मी स्वतः अशी घरं बघितलीत की ज्या घरामध्ये 30 ते 40 माणसं एकत्र राहिलेली घरं मी पण पाहिलेली आहेत.
My goodness.
आता आपल्याला दोन माणसांमध्ये पण म्हणजे आपण आईशी सुद्धा जुळवून घेऊ शकत नाही अशी सिच्युएशन आलेली आहे. जगण्याची पद्धत बदलली आहे, त्यामुळं हे सगळं कसं झालं माहितीये का, की पूर्वीच्या काळी सेल्फ सेंटर्ड आयुष्य नसायचं, कुटुंब, घरातली माणसं असं असायचं, सगळ्यांनी मिळून चालायचं.
Exact. बरोबर.
आता कसं झालंय, हे बघ, प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट असे परिणाम असतातच.
अर्थात.
आता काय झालं की प्रत्येकाचा स्व जागा आहे आणि मग प्रत्येकाला त्याच्या त्याच्यानुसार जगायचं आहे, त्याला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे.
हम्म. हम्म. करेक्ट.
पूर्वी असं नव्हतं, घरात एक कर्ता असायचा, तो काय जे म्हणेल त्याच्या मागे सगळे चालत असायचे. मग त्यामध्ये काही जणांची कुचंबणा पण व्हायची. आता आता वेगळ्या प्रकारे जगतोय आपण.
हो.
ते त्या त्या काळानुरूप ती ती जगण्याची पद्धत बरोबर असते, आपल्याला त्याबद्दल आपण काही नाही म्हणू शकत.
अगदीच.
तर ती जी अटॅचमेंट होती मग ती काय होती की पर्याय नव्हते.
एक्झॅक्टली.
हा, आता कसं आहे की पर्याय आहेत. म्हणजे घरातल्या बायकांचा घरातल्या जावा नंडा यांच्याशिवाय बाहेरच्या लोकांशी संपर्कच नसायचा. पुरुषांचा पण फार तर गावातल्या लोकांशी संपर्क.
बरोबर.
मग आता काय झालं की आपली संपर्काची साधनं आली आणि मग आपल्याला असं वाटायला लागतं की मला काही गरज नाही आहे यांची, यांच्याशिवाय पण मी. पण आपण जेव्हा एकटे असतो आणि आपण स्वतःला विचारतो तेव्हा तो एकटेपणा आपल्याला त्रास देतच असतो.
हो हो.
म्हणून आपण सतत अटॅचमेंट टू डिटॅचमेंट असे फिरत असते सतत सतत.
एक्झॅक्टली.
तू कधी ती गोगलगाय बघितली आहे का? तिच्या पाठीवर शंख असतो.
हो.
जोरात हवा जरी आली तरी ती अशी आत जाते आणि परत जरा असं डोकावून बघते, काही व्यवस्थित वाटलं की ती बाहेर येते.
बरोबर.
तसंच आपलं झालंय. अनुकूल वातावरण वाटलं की आपण बाहेर येतो, अटॅच होतो, आणि काहीतरी गडबडलं, माझ्या मनाविरुद्ध काहीतरी झालं की आपण आपल्या परत शंख म्हणण्याऐवजी आपण कोशात जातो आणि तेव्हा आपण असे स्टेटमेंट द्यायला लागतो की मी सगळ्यांच्यापासून अंतर राखून वागतो.
अगदी. हो, हो.
हे बघ, जेव्हा एखादी व्यक्ती असं म्हणत असते की मी इतरांच्यापासून जरा अंतरच ठेवून वागते, तेव्हा त्या माणसाने न सांगता सुद्धा हे समजून घ्यावं की त्यांनी अटॅचमेंटमध्ये कुठेतरी बॅड फेज किंवा एखादा वाईट अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच त्याच्या तोंडामध्ये हे वाक्य आलेलं आहे.
हं. बरोबर.
ही जी गोष्ट आहे ना, अटॅच होणं किंवा जवळीकता, ही आपण कधी शिकतो माहिती आहे का?
हां.
लहानपणीच.
हं, हं.
बघ, बाळ त्याला हृदयाच्या ठोक्यावरून आई ओळखायला येते.
हो.
मग हळूहळू त्याला आपल्या शेजारी रोज असणारे चेहरे दिसायला लागतात आणि तो ते चेहरे ओळखायला लागतो.
बरोबर. हं.
मग त्या चेहऱ्यांबरोबर त्याची अटॅचमेंट वाढायला लागते.
हं.
कारण अटॅचमेंट कुठून येते माहितीये का? केअर गिव्हिंगमधून.
हं, हं.
माणसाला सगळ्यात जास्त काय आवडतं तर माझी कोणीतरी काळजी करतं.
करेक्ट.
मग हे जिथे जिथे दिसायला लागेल आपण तिथे तिथे अटॅच व्हायला लागतो. मग या आयडिया आपल्या पक्क्या व्हायला लागतात लहानपणी.
बरोबर.
पण मग आपण जसे जसे मोठे होऊ आणि आपण स्वतः समाजात मिसळून आपण नाती तयार करायला लागतो, तेव्हा आपण ती नाती तयार करताना जी येणारे अनुभव आहेत त्यानुसार मग आपण आपली मतं बदलायला लागतो.
हं. येस.
बघ, तुला सुद्धा आठवत असेल की लहानपणी सगळे आपले वाटतात.
हं, हं.
म्हणजे आपल्याला पहिल्यांदा आपल्या शाळेतली मैत्रीण, आपल्या बाकावर बसणारी मैत्रीण काहीतरी वेगळी वागते तेव्हा आपल्याला ते फार असं भयंकर वाटतं की अरे ही माझ्याशी अशी वागली.
हं. हो, हो.
कारण मी बघ, आपण प्रत्येक भांडणात म्हणतो पण मी तर तुला किती जवळचं समजत होते.
येस.
म्हणजे <laughs> म्हणजे नक्की काय झालेलं असतं की ती जी जवळीकता असण्याची जी भावना आहे आणि त्याला लागून त्या समोरच्या माणसावर असलेला आपला जो विश्वास आहे त्याला तडा गेलेला असतो आणि मग आपल्याला त्याचं दुःख जास्त असतं की मी कोणाला तरी जवळचं समजलं आणि त्याने माझ्या त्या जवळचं समजण्याच्या विश्वासाला मोठा फटका दिला, याचं आपल्याला वाईट वाटतं.
अगदी. बरोबर. हं. हो.
आणि मग नंतर वयापरत्वे अनुभवानुसार ह्या ज्या आपल्या संकल्पना आहेत किंवा त्याच्या ज्या व्याख्या करून ठेवल्यात ना आपण जवळीकतेच्या, त्या बदलत राहतात.
बरोबर.
मग त्या नेहमीच कडवट नसतात किंवा नेहमीच छान गोड नसतात, त्या बदलत राहतात.
हं, हं. अगदीच.
एकाच माणसाबद्दल पण बघ, आपण पण म्हणतो की तो माणूस मला फार खडूस वाटला होता, पण ना काही दिवस गेले आणि मला कळलं की नाही नाही आपलं छान जमू शकतं.
येस. अगदीच.
किंवा जवळचा माणूस नंतर इतकं वाईट होतं की त्याचं तोंडसुद्धा बघायचं नसतं आपल्याला.
हो.
तर हे त्या अनुभवांवर अवलंबून आहे. आणि हे अनुभव पण दोन माणसं जवळीकता असलेली, त्या दोघांचे स्वतःचे विचार, स्वतःची त्यांची अपब्रिंगिंग स्टाईल, त्यांनी जगाचे घेतलेले अनुभव, याच्यानुसार मला तुझ्याबद्दल खूप जवळीकता वाटतेय पण तुला माझ्याबद्दल वाटत नाही, याचं कारण मीच आहे असं नाही, कुठेतरी तुला दुसरीकडे वाईट अनुभव आलेला असू शकतो, म्हणून तू फटकून वागायला लागतेस.
हं, हं. हं. करेक्ट. हं.
मग मला माझ्याही जवळीकतेला तडा जातो की मी हिला इतकी जवळीकता दाखवते आणि हिला काहीच नाही वाटत. कळलं तुला?
येस.
म्हणजे इथे फक्त दोन व्यक्ती नाही तर त्या दोन व्यक्तींचे मागचे अनुभव हे पण खूप मॅटर करतात.
हं. बरोबर.
तर या अशा सगळ्या गोंधळातून अटॅचमेंटचे खेळ सुरू असतात.
हं, हं.
मग आता आपण हे बघूया की अटॅचमेंट वाईट कधी होते किंवा ती चांगली कधी असते.
येस.
अटॅचमेंटचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत.
ओके.
एक आहे सुरक्षित आणि दुसरी आहे असुरक्षित.
हां.
तर आता आपण सुरक्षित बघून घेऊया, कारण सुरक्षित जी आहे ना तिचा पुढे काही प्रकार नाही आहे, त्यामुळे आपण ती पाहून घेऊया.
येस. Okay, okay. ही जास्त सॉर्टेड आहे. <laughs>
हा, तर सुरक्षित म्हणजे काय की मुळात त्या माणसाला स्वतःचा स्व, बघा कुठलंही नातं तयार करताना सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मनामध्ये मी काय आहे याची एक जी स्वप्रतिमा असते ना, म्हणजे मी जगात कशी वावरते याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
हं. हं.
जर मला माझ्याबद्दल आत्मविश्वास आपण ज्याला म्हणतो त्या आत्मविश्वास याच्यामध्ये ना खूप काही गोष्टी दडलेल्या आहेत बरं का. आता आपण जेव्हा सुरक्षित जवळीकतेबद्दल बोलतो तेव्हा सगळ्यात अगोदर माझ्या मनामध्ये ही भावना असायला हवी की मी नातं तयार करण्यासाठी योग्य आहे.
हं. ओह! हं.
म्हणजे कोणीतरी माझ्यावर प्रेम करावं किंवा जवळीकता साधावी या लायकीची मी आहे, याच्याबद्दल अगोदर मलाच ही फिलिंग असली पाहिजे.
करेक्ट.
जर मीच गडबडलेली असेल तर मला उगाचच भीती वाटत राहते की ही मला जज करेल का, मी हिच्याशी जास्त जवळीकता केली तर ही माझे जे रिलेशनशिप आहे, माझं जे व्यक्तिगत आयुष्य आहे ते खोदायला सुरुवात करेल का.
आणि त्याचा पुढे कधीतरी कोणत्यातरी पॉइंटला गैरवापर करेल का?
ही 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 सगळ्यात मोठी भीती असते माणसाला. तर म्हणजे काय, माझा माझ्यावरच विश्वास नाही म्हणजे मग मी दुसऱ्यांवर विश्वास ठेवत नाही आणि मग मीच गोंधळलेली असते.
बरोबर. हं.
माझा माझ्यावर विश्वास आहे आणि मी इतरांशी नाती तयार करू शकते. इथे या सुरक्षित जवळीकतेमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजेच एकाच वेळेला जवळीक असते पण सोबत समोरच्याला आणि मलाही मी दिलेलं स्वातंत्र्य असतं.
हं. हं, हं.
म्हणजे लहानपणी बघ, तू माझी मैत्रीण आहेस ना, मग तिच्याशी माझं पटत नाही, तू तिच्याशी कशी बोललीस, ती त्या लेवलला ओके गोष्ट आहे.
हो. हो.
तिकडे पॉझिटिव्हनेस असते, तिकडे असं मला वाटत असतं, तिकडे इन्सिक्युअर फिलिंग पण असते की ही माझी मैत्रीण आहे, ती जर तिच्याशी बोलायला लागली आणि तिचं तिच्याशी जमायला लागलं तर ती मला सोडून जाईल.
बरोबर. अगदी, अगदी.
पण आताही जर मला असं वाटत असेल की तू दुसऱ्यांबरोबर बोललीस, दुसऱ्यांच्या बरोबर कुठेतरी गेलीस आणि मला जर इन्सिक्युअर फिलिंग आली, म्हणजे इथे काय झालंय की मी तुझ्यावर नंतर विश्वास दाखवते, सगळ्यात अगोदर माझा माझ्यावरच विश्वास नाहीये की आपली मैत्री टिकून राहील की नाही.
हं,
मग ते माझ्या वागण्यातून पण प्रतिबिंबित व्हायला लागतं, दिसायला लागतं.
अगदीच. हो.
आणि मग तुला असं वाटायला लागतं की हे काय चक्रमसारखं आहे, इथे मी गुदमरतीये.
हो.
आणि मग जवळीकता दुरावा.
बरोबर.
म्हणून मग काय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा माझ्यावर विश्वास असला पाहिजे, तर मी इतरांवर विश्वास ठेवू शकेन. दुसरी गोष्ट, मी जवळीकता साधताना जवळीकता आणि स्वातंत्र्य, माझी जवळीकता आणि समोरच्याचं स्वातंत्र्य, ही गोष्ट स्वतःला समजावून सांगितली पाहिजे की ती व्यक्ती माझी असली तरी तिच्याही आयुष्यात बाकीची माणसं असू शकतात.
करेक्ट. अर्थात.
हे जर कळलं ना तर किती रिलेशनशिप वाचतील ना.
सिरियसली, रुळावर येतील, सुधारतील, आणखी चांगल्या होतील.
हा.
पण तो फार ट्रिकी मुद्दा आहे ना ऍक्च्युली.
हा, मी म्हणाल परत एकदा की याच्यावर त्या माणसाच्या मागच्या आयुष्यात काय अनुभव आलेत त्याच्यावर, त्याच्यामुळे हे असतं. आणि आपण आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूची जी नाती बघितलेली आहेत त्यांचे पण अनुभव आपण बघितलेले असतात, त्यामुळे हे असू शकतं. तर आता जवळीकता, स्वातंत्र्य आणि आणखीन एक कौशल्य असलं पाहिजे, ते म्हणजे माझ्या भावना जर जवळीकता वाटते एखाद्याबद्दल तर सगळ्याच नाही पण ॲटलिस्ट त्या माणसाशी संबंधित मी मोकळेपणाने त्याच्याशी बोलल्या पाहिजे.
येस.
म्हणजे जर मला असं इन्सिक्युअर फिलिंग आलं की तुझं एखाद्याशी फारच जमायला लागलं, तर हा माझा कन्सर्न नसावा. माझा कन्सर्न काय असावा की तू मला सोडून जाणार आहेस का?
हां हां.
लोक असं करत असतात की कोणीतरी तुमच्या समोर बसलेलं असतं आणि ते तुमच्याशी जवळीकता साधण्याचा प्रयत्न करत असतं आणि तुम्ही त्याच्या समोर म्हणता की ती माझी अगदी क्लोज फ्रेंड आहे ना, मी तिला भेटायला जाणार आहे.
बरोबर.
म्हणजे हे तुम्ही समोरच्या बसलेल्या व्यक्तीला सांगताय आणि तुम्ही स्वतः दार बंद करताय. बरं, काय गरज आहे हे म्हणायची? म्हणजे मग त्या समोरच्या ऐकणाऱ्या व्यक्तीला काय वाटतं माहितीये का, की अरे म्हणजे याच्याकडे माझ्यासाठी जागाच नाहीये, मग मी का जाऊ?
बरोबर.
तुझं काहीतरी गडबडलंय आणि मी तुला म्हणते की तुला काहीही लागलं तर माझी आठवण कर, मी आहे बरं का, किंवा तू कधीही माझ्याशी बोल, मी आहे. त्यावेळेला तू असं फटकन म्हणून जायचं की अहो माझ्या मैत्रिणींनाच मला बोलायला वेळ मिळत नाही. अरे म्हणजे समोरचा तुझ्या पुढे हात करतोय. ह्या चुका करतो आपण अटॅचमेंटमध्ये, अननोईंगली केलेले असतात पण आपण करतो.
बरोबर. बरोबर. हो.
आणि मग त्यामुळे काय होतं की तुम्ही एक व्यक्ती जी तुमच्याजवळ यायचा प्रयत्न करतेय तिला तुम्ही मुकता.
बरोबर.
म्हणून भावना व्यक्त करणं, जसं मी म्हणते की माझा कन्सर्न फक्त हाच असावा की तुझ्यात आणि माझ्यात दुरावा येऊ नये. मग तेव्हा मग मी बोलावं तुझ्याशी की हे बघ, मला असं वाटतं की आपली बऱ्यापैकी मैत्री होतीये, पण आजकाल तू मला कमी वेळ देतेस. बघ, मी इथे कुठेही म्हणत नाहीये की तू तिच्याकडे लक्ष जास्त देतेस. मला काय करायचंय, तुम्ही तिकडे काहीही करा. माझी अपेक्षा काय आहे की तू मला वेळ द्यावा, माझ्याकडे लक्ष द्यावं, माझ्याकडे पण, माझ्याकडेच नाही.
बरोबर.
बघ लगेच कसे शब्द बदलतात.
खूप, आणि त्याचे अर्थ बदलतात.
हा, माझ्याकडे पण म्हणजे मी तुला इथे मोकळीक देते की इतरांकडे दे, पण माझ्याकडेही दे, माझ्याकडेच लक्ष दे. मग नाही, ते गडबडतं.
बरोबर. करेक्ट.
जेव्हा तुम्ही असे वागायला लागता तेव्हा मग हळूहळू तुलाही हे कळायला लागतं की मला काळजी पण आहे, आणि मग जवळीकतेच्या पुढे जाऊन संबंधांची, नात्याची कळी उमलायला लागते आणि मग हळूहळू तुझ्यातलं आणि माझ्यातलं नातं समाधान देणारं आणि आरोग्यपूर्ण असं ते नातं तयार होतं.
बरोबर.
मग जर तुम्ही असे वागायला लागलात तर तुमच्यामध्ये सुरक्षित जवळीकता तयार होते.
ओके.
आता हा झाला म्हणजे अगदी सरळ सरळ जे आपल्याला जमत नाही, <laughs> जे आपल्याला जमत नाही, कारण जमत असलं असतं तर आपण ह्याचं जे वर्गीकरण आहे ते आपण बघितलंच नसतं, पण आता गरज आहे आपल्याला.
आयडियल भाग. <laughs>
दुसरी आहे असुरक्षित अटॅचमेंट किंवा जवळीकता. आता बघ, याच्यातच कळतं असुरक्षितता कधी येते. एक चिंता वाटली तर आणि एक भीती वाटली तर.
बरोबर.
तर मग आता आपण अगोदर चिंताग्रस्त अटॅचमेंट काय असते ते बघूया. आता तू सांग बरं, काय वाटतं तुला, कशामुळे चिंता निर्माण होत असेल?
बापरे, बऱ्याच गोष्टी आहेत ऍक्च्युली.
मी सांगू? ही मला सोडून गेली तर, ही चिंता आहे ना. आणि मग काय होतं की मग आपल्यावर कंपल्शन येतं की आपण या व्यक्तीला चिकटून राहिलं पाहिजे. आता तुझी आणि माझी मैत्री आहे, मला वाटतं की तू मला सोडून जाऊ नये म्हणून मी तुझा हात धरते, पण मला चिंता सतावते ना, तू मला सोडून गेलीस तर. मग मी काय करते, तुझा हात अगदी गच्च धरते.
आणि मग त्याला प्राणवायू मिळायचा बंद होतो. <laughs>
आणि मग जितक्या घट्ट मी पकडेन तितक्या तीव्रतेने तू मला सोडून जायचा प्रयत्न करतेस.
बरोबर.
बरोबर.
हे रबर बँड सारखं लॉजिक आहे ना.
हा, ही चिंता निर्माण करणारी जी जवळीकता असते ती बरेचदा एकतर्फी असते आणि कुठलंही नातं एकतर्फी असू शकत नाही.
बरोबर.
अशी ज्यांची AttachmentStyle असते, अँक्शियस AttachmentStyle ज्यांची असते, त्यांचं कसं होतं की मग जेव्हा ते प्रौढ अवस्थेत पोचतात, किंवा आपण आता प्रौढ अवस्थेबद्दलच बोलतोय, तर ती लोक नेहमी कोणावर तरी डिपेंडंट असतात.
हो हो.
आणि मग ते समोरच्या लोकांना गळ्यातलं लोढणं असं वाटायला लागतात.
साहजिक आहे.
हा, आणि मग दुसरी व्यक्ती त्यांना टाळायचा प्रयत्न करते. पण अगं कसं असतं की त्यात त्याही लोकांची चूक नसते. हे सगळे कसे आहेत ना, मनाचे व्यापार आहेत. एकमेकांना चिकटून राहायचा प्रयत्न करणं हे कुठून तरी वाटलेल्या भीतीतून, चिंतेतून आलेलं असतं.
बरोबर.
आता दुसरी आहे टाळावं असं वाटणारी, अवॉइडंट.
ओके.
आता कोण असेल हे अवॉइडंट असलेले लोक? तर यांनी कुठेतरी काहीतरी एक सणकून भूतकाळात फटका पडलेला असतो.
हो.
मग ही लोक काय करतात की स्वतःलाच म्हणायला लागतात की मी स्वतः खूप खंबीर आहे, मला इतरांची गरज नाही, आणि मी फक्त स्वतःवर अवलंबून राहू शकतो. मग ही लोक काय करतात, मागचा अनुभव चांगला नाहीये म्हणून मग आता ते सगळ्यांबरोबरच फटकून वागायला लागतात.
बरोबर.
पण त्यांना दोन्ही गोष्टींचा त्रास होत असतो.
अर्थात.
कारण मुळात ते तसे नाही, त्यांनी तो फटका खाल्लाय म्हणून ते आता असं म्हणतायत.
हो.
मग ते एकटे पडलेत ह्याचाही त्यांना त्रास होत असतो, आणि कोणी जवळ यायला लागलं तर त्याला ते असे धुडकावून लावतात, त्याचाही त्यांना त्रास होत असतो.
हो.
तर ही लोक अशी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करत असतात. मग आपण त्यांना म्हणतो की ही लोक ना मुडी आहेत, कधी ही एकदम चांगली वागते ग, पण कधी ना अगदीच हिचं काय बिनसतं कळतच नाही.
मग ही गायबच असते.
हो.
तर ती लोक स्वतःशी झगडत असतात, कारण त्यांना तो जो मागचा अनुभव आहे त्याच्यामध्ये ज्या वेदना सहन कराव्या लागल्यात त्या परत परत त्यांना आठवतात आणि तो असा एक ब्लॉकेज येत असतो किंवा एक तो अडथळा येत असतो की बघ हं, तू मागच्या वेळी केलेली चूक तू आता परत करतेय, तू त्याच्या पुढे चाललीये, थांबव हं स्वतःला.
हं. करेक्ट. हो. हं.
मग ती लोक कोशात जातात आणि मग त्या कोशामध्ये ते थोडे दिवस राहतात आणि मग तिथं आठवतं की मला तर माणसांची गरज आहे, काय करणार, हा असा अनुभव आला, मला माणसं हवी आहेत, मग ती परत बाहेर येतात.
हां, हां.
तर त्यांचं असं सतत टू अँड फ्रो चालू असतं.
पेंड्युलम सारखं.
तर ही असतात अवॉइडंट AttachmentStyle असलेली लोक. आता तिसरी आहेत डिसऑर्गनाइज्ड किंवा विस्कळीत.
हं. बापरे! बाप.
<laughs> म्हणजे मला पाहिजे तर सगळं, सगळ्यांनी अंजारून गुंजारून ठेवलं पाहिजे.
ओके. हां.
मग ही लोक काय करतात माहितीये का? रुसून बसणं, तू मला हेच नाही केलं, म्हणजे तुझा माझा काही संबंध नसताना मी रुसून बसायचंय की तू माझ्यासाठी डब्बा का नाही आणला, हा प्रकार इथे येतो.
हां, हां. <chuckles> Okay, okay.
हा, अरे तुझा माझा काय संबंध आहे, तू मला आणायला हवं होतंस.
हां.
आपल्याला असं वाटायला लागतं की अरे याच्याशी माझी एवढी जवळीकताच नाही, खरं डोक्यातच आलं नाही, आणलं असतं तर चाललं असतं, पण मला असं काही वाटतच नाही ना या माणसाबद्दल.
हो. हां, म्हणजे मला वाटत नाहीये तर मी त्याच्यावरती कृती कशी करू?
हा, पण त्या माणसाला हेही माहिती असतं की आपली जवळीकता नाही, पण मला प्रेम हवंय ना सगळ्यांच्याकडून आणि ते तुम्ही मला ॲट एनी कॉस्ट दिलं पाहिजे.
हं.
ही त्या प्रकारची लोकं असतात.
हां, हां.
स्वतःकडे दुर्लक्ष झालेलं चालत नाही.
हो.
मग ही लोकं संशयी असतात.
हं.
दोन व्यक्ती बोलायला लागल्या की त्यांना असं वाटायला लागतं की हे आपल्याबद्दलच काहीतरी चाललंय. हा, यांचं काय असतं, विश्वासच नसतो कोणावर, यांची नाती स्थिर नसतात.
बरोबर.
मधलीवाली जी लोकं बघितली ना आपण, जी अवॉइडंटवाली, ते काय करतात माहितीये का, ते कोशात जायची वेळ आली ना, ते तुम्हाला दुखवत वगैरे नाहीत, ते असे गायब होतात, तुमच्याशी भांडणार नाहीत, फटकळ असं काही बोलणार नाहीत, फक्त ते असे डिसअपियर असे होतील.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं. हं, हं.
हे तसं नाही करणार, हे तुम्हाला भांडतील.
अच्छा.
हा, किती विश्वास होता माझा, तू मैत्री करायच्या लायकीचीच नाही, अरे पण मी समजतच नाहीये ना तुला मैत्री, काइंड ऑफ डॉमिनेटिंग वगैरे अशा प्रकारची लोकं असतात. त्यांचे स्टेटमेंट्स ना परस्पर विरोधाभासी असतात.
हां.
म्हणजे ते तुला आज मैत्रीण म्हणतील आणि उद्या म्हणतील नाही नाही तिचं माझं असं काही फार नाहीये, म्हणजे तेच असे गोंधळलेले असतात.
हां, हां, हां. कन्फ्युज्ड असतात. हं.
हा, म्हणूनच तर त्यांना आपण नावच काय दिले त्याला, विस्कळीत.
बरोबर, बरोबर.
तर या आहेत अटॅचमेंट स्टाईल्स.
ओके.
आता मी माझ्या मित्रमैत्रिणींना हेच सांगू इच्छिते की तुम्ही बघा की तुम्ही कुठल्या स्टाईलमध्ये बसता आणि तुम्ही जर असुरक्षित मधल्या या तीन कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही बघा स्वतःला, तुम्हीच तुम्ही तुमचं ॲनालिसिस करा आणि मग त्याच्यातून बघा की तुम्हाला काय व्हायला आवडेल.
हां. येस. येस.
ह्याचं स्वातंत्र्य आम्ही तुम्हाला देतो, जवळीकता असली तरीही.
अगदीच. <laughs>
हे बघ, आपण कायम सुरक्षित जवळीकता याच्यामध्ये राहणं शक्य नाही.
अगदी.
आपण प्रत्येकजण या चारही प्रकारांमध्ये, म्हणजे सुरक्षित हा एक प्रकार आणि असुरक्षितचे तीन प्रकार, म्हणजे चिंताग्रस्त, विस्कळीत आणि अवॉइडंट, या तिन्ही मध्ये आपण प्रवास करत असतो.
हो. बरोबर.
मग जेव्हा आपण काही जणांच्या बाबतीत सुरक्षित फील करतो, आपणही कधी कधी अवॉइडंट सारखे वागतो, कधी कधी आपणही कोणाला तरी असे चिकटून राहतो.
हम्म. बरोबर. हम्म.
पण मला असं वाटतं की या चारही मध्ये जर आपण फिरत असू तर तेही ठीक आहे.
हम्म. हो.
पण जर एकातच आणि त्यातही असुरक्षित मधल्या एखाद्यामध्ये आपण चिकटून राहत असू तर दुसऱ्यांचं जाऊ द्या, स्वतःलाच अगोदर खूप त्रास होतो.
बरोबर.
मग काय होतं की तुमची ऊर्जा आहे, तुमच्याजवळ एक्स अमाऊंट आहे ऊर्जेची, तुम्ही कुठेही वापरा.
हम्म.
मग काय होतं की आपली मानसिक स्थिती बरोबर नसेल तर आपली ती जी एक्स ऊर्जा आहे ना, त्या ऊर्जेचा बराच मोठा भाग तुमची मनस्थिती सावरण्यात जातो.
हां.
आणि मग याचा परिणाम काय होतो तर तुम्ही जे काही सृजन करणार आहात, तुमचं तुमच्या वर्कप्लेसमध्ये जे काम करायचं आहे तिकडे तुमच्यासाठी खूपच थोडी एनर्जी शिल्लक राहणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि मग याचा परिणाम काय होणार, परत ती विशियस सायकल सुरू होणार. तर ही सायकल जर कुठेतरी ब्रेक करायची असेल तर मला असं वाटतं की आपल्यामध्ये रोज जी तयार होणारी ऊर्जा आहे काम करण्याची, ती मनाची दुरुस्ती करायला लागू नये. म्हणजे काय तर तुमचं मन तंदुरुस्त ठेवा.
बरोबर.
म्हणजे दुरुस्ती करायला वाया घालवायला लागणारी जी एनर्जी आहे ती तुम्ही चांगल्या कामासाठी वापरू शकाल.
करेक्ट.
आणि मग तुम्हाला स्वतः आपण काहीतरी करतोय याचा आनंद मिळेल आणि मग मनाला रिपेअर करत बसायची गरज पडणार नाही, ते आपोआपच फुललेलं राहील.
बरोबर. हम्म.
मला असं वाटतं की आपण Attachments बद्दल भरपूर काही सांगून झालेलं आहे आपलं.
येस. फक्त माझा एक प्रश्न आहे की आपण ह्या सगळ्या कॉन्व्हर्सेशनमध्ये अशा लोकांबद्दल बोललो ज्यांनी मागे काहीतरी फटका खाल्लाय, म्हणून ते अटॅचमेंट या प्रकारालाच कुठेतरी घाबरून दचकून असतात आणि मग ते असे पेंड्युलम सारखे टिंग डिंग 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 करत राहतात.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
पण ही भीती पण योग्य नाहीये ना.
आपण ना ओव्हर जनरलायझेशन करतो.
हम्म.
बघ, एखाद्या बरोबर आपली मैत्री नाही जमली की मग आपण काय म्हणतो की लोक असेच असतात, याला म्हणायचं ओव्हर जनरलायझेशन.
हम्म. ओके.
आणि भावनिक फटका जितका जास्त पडलेला असेल तितक्या इंटेन्सली आपण ओव्हर जनरलायझेशन करतो की जग वाईट आहे.
हम्म. येस.
मग आपण काय म्हणतो, नको मला हे कोणीच नको.
हो हो.
तर मग त्यावेळेला ह्या सगळ्या तू ज्या म्हणतेस त्या गोष्टी घडायला लागतात. पण एक माणूस वाईट असला म्हणून अख्खं जग वाईट नसतं.
हम्म.
किंवा तुमची आणि त्याचा जो कनेक्शन वायर याचं त्याला नाही जुळलं तर स्पार्क होणार आहेच ना, तसं झालं असं समजा.
हो.
म्हणून तुम्ही जेव्हा त्या अनुभवाच्या काळ्या चष्म्यानी सगळ्यांच्याकडे बघायला लागता तेव्हा तुम्ही एकटे पडता आणि मग तेव्हा तुम्हाला या अवाजवी भीती वाटायला लागतात.
करेक्ट.
म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या माणसाशी या वेळेला माझं जमलं नाही, हे जर तुम्ही स्वतःला सांगितलं तर मग हा प्रश्नच येणार नाही.
हो हो. येस.
म्हणजे मग परत आपली AttachmentStyle जरी इकडे गेली असेल तरी पण तिकडे परत सुरक्षितकडे आपोआपच जाईल.
हम्म. येस.
श्रद्धाताई, आपण नेहमी आपल्या भागाच्या शेवटी आपल्या श्रोत्यांना सांगतो की आपण जो काही विषय त्या दिवशी डिस्कस केलाय त्याबद्दलचे त्यांचे अनुभव त्यांनी आपल्याला सांगावेत. पण यंदा आपण त्यांना एक छोटासा टास्क देणार आहोत, तर ते टास्क बद्दल तुम्ही त्यांना सांगा. अर्थात त्याच्यावरती आपण नंतर बोलू, पण या टास्क विषयी त्यांना थोडीशी आयडिया देऊन ठेवा.
आता आपण आज भरपूर बोललो अटॅचमेंट स्टाईल्स बद्दल आणि मी तुम्हाला हे पण सांगितलं की तुमची अटॅचमेंट स्टाईल काय आहे हे तुम्ही शोधा आणि त्याला मॅक्झिमम वेळा सुरक्षित जवळीकतेकडे नेण्याचा प्रयत्न करा.
करेक्ट.
पण मग आपल्या श्रोत्यांना कसं कळणार की त्यांची स्टाईल काय आहे? त्यांच्यासाठी म्हणून एक आम्ही छोटी प्रश्नावली तयार केलेली आहे, ती तुम्हाला मिळेलच.
येस.
त्यामध्ये तुम्हाला छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे त्यात काही विधानं दिलेली आहेत आणि ती विधानं चूक किंवा बरोबर असं काहीच नाहीये, ती तुमच्यासाठी किती लागू पडतात याच्यानुसार त्याच्या खाली दिलेले जे पर्याय आहेत ते तुम्हाला निवडायचे आहेत. फार विचार न करता पहिल्यांदा तुम्हाला कुठला तुमच्यासाठी लागू पडतो हा तो तुम्हाला निवडायचा आहे. आणि मग शेवटी आम्ही तुम्हाला तुमची अटॅचमेंट स्टाईल काय आहे आत्ता आजच्या घडीला हे आम्ही तुम्हाला शोधण्याला मदत करणार आहोत.
हा. येस. करेक्ट.
म्हणजे जेणेकरून जर ती असुरक्षित प्रकारात जर येत असेल तर तुम्हाला ते रिअलाइज होईल आणि तुम्ही मी आत्ता जे काही बोलले, आत्ता जे काही चर्चा झाली त्याच्यानुसार तुम्हाला ते टुवर्ड्स सुरक्षित जवळीकता न्यायला मदत होईल.
येस.
यासाठीच आम्ही ते क्वेश्चनियर तयार केलेलं आहे.
करेक्ट. आणि ते आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत, त्याच्यावरती आम्ही काम करतोय. तोपर्यंत मी मगाशी म्हटलं तसं आपलं नेहमीचं आवाहन सुटणार नाहीये की अटॅचमेंट्सशी तुम्ही कसं डील करता, कसं त्याच्याकडे बघता आणि त्या अटॅचमेंट्सचा मुळात तुमच्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होतो हे सगळं आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
हो, आणि आमच्याशीही सुरक्षित अटॅचमेंट ठेवा.
क्या बात आहे. आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटू माझ्या मना रे आपल्या पॉडकास्टच्या पुढच्या भागात नव्या विषयासोबत. तोपर्यंत ऐकत रहा, लाईक करा, Share करा, सबस्क्राईब करा माझ्या मना रे.
माझ्या मनारे.
नमस्कार.
नमस्कार.